नेरळ येथे सालाबादप्रमाणे नववर्ष स्वागत यात्रेच्या निमित्ताने मिरवणूक काढण्यात आली. नववर्ष स्वागत यात्रा समितीच्या वतीनं गेली पंधरा वर्ष मिरवणुकीने स्वागत केले जात असून यावर्षी देखील नेहमीच्या जल्लोषात आणि नेहमीच्या परंपरेत मिरवणूक काढण्यात आली. नेरळ नववर्ष स्वागत यात्रेच्या माध्यमातून आज सकाळी नेरळ येथील चिंचाळीमध्ये असलेल्या श्री गुरुदत्त मंदिर येथून स्वागत यात्रेला सुरुवात झाली. या स्वागत यात्रेत नऊवारी साड्या नेसून आलेल्या असंख्य महिला यांनी शोभा आणली होती. त्यातील काही महिला हातात भगवे झेंडे घेऊन तर काही महिला हाती लेझीम घेऊन आनंद साजरा करत होत्या. सोबतीला ढोलीबाजा आणि स्थानिक वारकरी यांचे अभंगवाणी सादर करणारे भजनी मंडळ देखील होते. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.